सुहाना सफर और ये मौसम हसीं,
नमस्कार मित्रांनो, मेहकरच्या कंचनीच्या महालाची माहिती सांगितल्यानंतर आणि ते स्थळ तुम्हाला दाखवल्यानंतर आता एका दुसऱ्या स्थळी तुम्हाला घेऊन जात आहे आणि ते स्थळ आहे mehkar Khamgaon रोडवरती uti गावाच्या क्षेत्रामध्ये. उटीला पण सप्तऋषींचं मंदिर आहे, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही गेलो होतो, पण त्या ठिकाणचा व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला, त्यामुळे तो इथे तुम्हाला दाखवता येऊ शकत नाही, तो पुन्हा कधीतरी. उटीच्याच जवळचं एक दुसरं ठिकाण आहे, ते म्हणजे gomedhar. आणि या उताराच्या छान रस्त्यावरून निसर्गरम्य अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. पूर्वी इथे पूल नव्हता या नदीवरती, नदीमधनंच जावं लागायचं मंदिराकडे, पण आता इथे पुलाचं बांधकाम सुरू झालेलं दिसते आहे आणि आता आपण या नदीच्या पलीकडे तिकडे मंदिराकडे जाऊया. तर सध्या मित्रांनो पावसाळा 2024चा सुरू झाल्यामुळे सगळीकडे ही हिरवळ दिसते आहे, उन्हाळ्यामध्ये असं दृश्य नसते. आणि हे मंदिर नदीच्या पल्ल्याड तिकडे, आणि हे आमची गाडी आता पुलाकडे जात आहे. नवीन कन्स्ट्रक्शन होत असलेला हा पूल आहे आणि या पुलाच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. आता आपण तिकडे मंदिराकडे जाऊ, तोपर्यंत तुम्ही आता हे गाणं ऐका.
ये गोरी नदियों का चलना उछल कर, के जैसे अल्हड़ चले पीछे मिलकर। ये गोरी नदियों का चलना उछल कर, के जैसे अल्हड़ चले पीछे मिलकर। प्यारे प्यारे ये नजारे निखार है हर कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसीं, सुहाना सफर और ये मौसम हसीं, हमें डर है हम खो न जाएं कहीं।
अशी गीते आपल्याला निसर्गरम्य परिसरात गेल्यावर आठवतात आणि ज्या भगवंताच्या दर्शनासाठी आपण या मंदिरात चाललो आहे तो भगवंत निसर्गामध्ये सुद्धा असतो, असं याच आपण आत्ता ऐकलेल्या गीतामध्ये म्हटलेलं आहे की वो कौन हसता है फुलों में छुपकर, बाहर बेचैन है जिसकी धुन पर.
और ये मौसम हसीं।
म्हणजे खरंच या फुलामध्ये आणि या निसर्गामध्ये कोण लपलेला आहे आणि तो या फुलांच्या माध्यमातून तो हसतो आहे, त्या दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि हे पाहत पाहत आम्ही आता या गौतमेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत, तुम्हाला घेऊन आपण दर्शन घेऊया. गौतमेश्वर gomedhar मंदिरात आपण आल्याबरोबर आपल्याला डावीकडे कृष्णाचं आणि उजवीकडे हनुमंताचं मंदिर दिसते. जय बजरंगबली. सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे आणि हे गौतमेश्वर संस्थान gomedhar या मंदिरात आपण आता इथे प्रवेश करतो आहे. जुन्या धाटणीचं मंदिर आहे, खूप जुनं असावं. खाली दगडी बांधकाम दिसते आहे. आता इथे ब्लॉक्स लावले आहे सिमेंटचे आणि हा दगडामध्ये कोरलेला नंदी बघा, तेव्हाची कलाकुसर. आणि या नंदीच्या समोर आतमध्ये आता गौतमेश्वर अर्थात शिवशंकर. इथे रांगेत देण्याची व्यवस्था. जय गजानन महाराज की.
जय शिवशंकर शंभो शंभो. जय शिवशंकर शंभो शंभो. इथे आम्हाला एक झाड दिसलं. येथील उपस्थित एका गृहस्थाने आम्हाला हे झाड चिलबिलचं आहे असं सांगितलं. चिलबिल म्हणजे चारं जे असतात त्या प्रकारचं एक झाड आहे म्हणे हे, ते फळ खाल्लं जाते याचं, असं हे झाड आढळलं. त्यानंतर इथे शिवपुरी महाराज आणि लक्ष्मणपुरी महाराज दोन महाराज होऊन गेले, त्यांची मंदिरंसुद्धा इथे आहेत. त्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला म्हणजे गौतमेश्वर मंदिराच्या बाजूला डाव्या बाजूला आम्हाला धार लिहिलेलं दिसलं आणि त्या दिशेने आम्ही गेलो. इकडे धारेकडे जाण्याचा रस्ता आहे आणि काही जेवण वगैरे करण्यासाठी निवासासाठी काही खोल्या बांधलेल्या आहे आणि या खोल्यांच्या पलीकडे तिकडे म्हणजे माझ्यासमोर आता इकडे पहाड आहे आणि अशा या खोल्या आहे. इथे भक्त लोक जेवू शकतात, राहू शकतात. आणि हा इथून धारेकडे जाण्याचा मार्ग. आता या धारेकडे आम्ही चाललो आहोत आणि ही धार आणि हा निसर्गरम्य परिसर पाहता पाहता तुम्ही पुन्हा एकदा एक छान जुन्या गीताचा आस्वादसुद्धा घ्या. बघूया ही धार.
ओहरे ताल मिले नदी के जल में, नदी मिले सागर में, सागर मिले कौन से जल में, कोई जाने ना। ओहरे ताल मिले नदी के जल में, नदी मिले सागर में, सागर मिले कौन से जल में, कोई जाने ना। ओहरे ताल मिले नदी के जल में.
खरंच मित्रांनो, नदी सागराला जाऊन मिळते आणि सागर कुठे जाऊन मिळतो हे कोणीच सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे जीवनात कधी काय होईल हे सुद्धा कोई जाने ना, म्हणजे कोणीच सांगू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हे gomedhar संस्थान, हे मंदिर आणि हा परिसर नक्कीच आवडला असेल. तेव्हा जेव्हाही केव्हा मेहकरला आला असाल तर गोमेधरला अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगाल आणि चॅनल जरूर सबस्क्राईब कराल. धन्यवाद मित्रांनो.